नमस्कार. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून प्रभाग क्रमांक एकतीस म्हणजेच पिंपळे गुरवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा शुभारंभ केला. माजी नगरसेवक राजेंद्र जगताप यांच्यासह अरुण पवार, उमा पाडुळे आणि दीप्ती अंबरनाथ कांबळे उमेदवारांच्या समर्थनार्थ नवी सांगवीत भव्य रॅली काढण्यात आली. अजित पवार आगे बढो च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. विकासाच्या मुद्द्यावर यंदा नवी सांगवीत परिवर्तन घडणार असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
आज प्रचाराचा शुभारंभ आज सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार या प्रभा एकतीस नंबर प्रभागामधून निवडून येणार आहेत. त्या
खूप मोठा जनसमुदाय आहे, काय वाटतं तुम्हाला?
जनसमुदाय एवढ्यासाठी आहे की राष्ट्रवादी स- वरती सगळे प्रेम करणारे आहेत घड्याळावरती, म्हणून जन जनसमुदाय हा वाढलेला आहे.
अजितदादांनी सांगितलेलं आहे की पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीलाच मिळालं पाहिजे, त्या मा- मार्गाने तुम्ही कशी पावलं उचलताय?
आम्ही त्याच पद्धतीने पावलं उचललेली आहे की राष्ट्रवादीची सत्ता महापालिकेमध्ये जी पंधरा वर्ष होती, त्याच्यानंतर आता पुन्हा राष्ट्रवादी सत्ता या महा- महापालिकेमध्ये येणार आहे.
सर्वात महत्त्वाचं, अ, आपलं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल तयार केलेला आहे. राजेश्वरीन आम्ही एकत्र आहोत. आमच्या उमाताई आहेत, जयाताई आहेत, आम्ही सर्वांना मिळून पॅनल केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, दोन हजार सतराला चुकून म्हणलं तर काय हरकत नाही, दादाच्या हातून दुसऱ्याच्या हातात सत्ता गेली, तीच दादांना आम्ही परत परिवर्तन करून पिंपरी चिंचवडमध्ये ह्या वर्षी आम्ही दादांचा महापौर आणि स्टँडिंग चेअरमन आम्ही सर्वांच्या माध्यमातून जनतेच्या आशीर्वादाने आम्ही करणार आहोत.
प्रतिस्पर्ध्यांना तुम्ही टक्कर देणार आहात का? कशी देणार आहात?
नाही, आम्ही टक्कर देणार नाही, प्रतिस्पर्धीचा आम्ही विचारच करणार नाही. आमचे जनता जनार्दन मायबाप आहेत, जनता आमच्या संघ असल्यामुळं आमचा विजय निश्चित आहे आणि आम्ही नव्वद पार करून आम्ही पुढे जाणार आहोत.
भली मोठी गर्दी आहे, तुमचं असं वाटतं का तुम्हाला विजय निश्चित आहे?
मुळात आम्ही त्या निर्धारानंच बाहेर पडलेलो आहे. पिंपरी चिंचवडमध्ये कालपर्यंत ज्या घटना घडलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर इथं राष्ट्रवादीवर प्रेम करणारा ज्या अजितदादांनी या रा- शहराला मोठा नावलौकिक मिळवून दिलेला आहे, विकासाची गंगा आणलेली आहे आणि गाव ते महानगर आणि गाव महानगर ते मेट्रो सिटी असा जो उ- प्रवास आहे याचं श्रेय आदरणीय अजितदादांच्या दूरदृष्टीला जातं, विकास दृष्टीला जातं. आणि म्हणून आम्ही खाल्लेल्या घासाला जागणारी माणसं आहोत. आणि माझे सर्व सहकारी हे प्रभाग एकतीस मध्ये जो महापालिकेचा रिझल्ट लागेल त्या रिझल्टमध्ये प्रभाग एकतीस हा सगळे उमेदवार एका जीवाने एक काम केलेले उमेदवार जे आहेत हे विकास कामाच्या जोरावरती निवडून येतील हा शब्द आहे.
तुमच्या पॅनलला कशामुळे निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
आजपर्यंत केलेला विकास हा राष्ट्रवादीनेच केलेला आहे आणि भविष्यातही राष्ट्रवादीच विकास करणार आहे. ती दूरदृष्टी अजितदादांकडे आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी आम्ही राजू शेठ, अरुण शेठ आणि या सर्व आमच्या माता भगिनी एका दिलाने काम करणार आहोत. या दुर्दम्य आश्व आत्मविश्वासावर आम्ही ठाम आहोत की आम्ही विजयाला गवसणी घालणार आहोत.